रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या चोरवणे गावातील श्रीरामवरदायिनी देवीचा यात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र पौर्णिमा मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. ही देवी महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेचे दुसरे रूप म्हणून परिचित आहे. परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीत आणि सह्याद्री पर्वत रांगांवर विराजमान झालेल्या अर्थात सतत भक्तगणांवर आशीर्वादाची छत्रछाया ठेवून असलेल्या स्वयंभू नागेश्वर देवस्थानाच्या पायथ्याशी चोरवणे गाव वसले. या निसर्गरम्य गावातील ग्रामदेवता श्री रामवरदायिनी माता आदिशक्तीचं रूप म्हणून प्रसिद्ध आहे. देवीचे वार्षिक परंपरेप्रमाणे होणारे सणवार भक्तिभावानं श्रद्धेनं साजरे केले जातात. देवीचं मंदिर हेमाडपंथी असून हे पाषाणी कोरीव काम आणि कलाकुसरीचा एक सुरेख नमुना आहे. देवीची मूर्ती कर्नाटकेतून घडवण्यात आली आहे. अशा जागृत देवीची यात्रा मंगळवारी 23 एप्रिल रोजी उत्साहात सुरू होते आहे.